उन्हाळ्यामध्ये स्वयंपाक करायचाच कंटाळा येतो, शिवाय किचनमध्ये जायचं म्हटलं ना की उकाड्याच्या भीतीने भूकसुद्धा पळून जाते. आज मी तुमच्यासाठी असाच पदार्थ घेऊन आलेली आहे जो तुम्ही आहे ना उन्हाळ्यामध्ये आहे ना संध्याकाळच्या जेवणासाठी जर केला ना तर अगदी पोट भरल्यासारखं होतं आणि शिवाय तोंडाची चवसुद्धा वाढते. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी आहे ना मस्त असा चटपटीत संध्याकाळचा मेनू म्हणू शकता किंवा दुपारच्या वेळेस खाण्यासाठी म्हणू शकता, झटकीपट तयार होणारा भाताचा अगदी साधा आणि सुधा प्रकार घेऊन आलेली आहे. रेसिपी अगदी साधी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं एक वाटी मी आहे ना बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कुठलाही तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल ना तो घेऊ शकता. आणि हा तांदूळ आहे ना स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर इथं कमी क्वांटिटीमध्ये मी हा भात करते कारण माणसंसुद्धा कमीच आहेत म्हणून कमी क्वांटिटीमध्ये करते. हा तांदूळ आपल्याला एक दहा मिनिटासाठी आहे ना असाच एका साईडला ठेवून द्यायचा आहे किंवा स्वयंपाक करण्या अगोदर सुद्धा आहे ना तुम्ही हा तांदूळ नुसता सोक करत ठेवला ना तरी भात अगदी मोकळा मोकळा होतो. इथं खलबत्ता घेतलाय, खलबत्त्यामध्ये भिजवलेल्या बेडगी मिरची घेतलेली आहे दोन ते तीन, थोडंसं जिरं, थोडंसं लसूण आणि आलं घेतलंय. तर हा मसाला आहे ना खलबत्त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून चांगला बारीकसर वाटून घ्यायचा आहे. आणि बघू शकताय मसाल्याला रंग काय सुरेख आलेला आहे तो. तर मसाला तयार झालाय. एका साईडला आहे ना गॅसवरती थोडंसं पाणी ठेवले, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले. तर इथं तेल वगैरे मी घातलेलं नाहीये. यामध्ये जो तांदूळ आपण सोक करत ठेवला होता पाण्यामध्ये तो घालून घ्यायचा आहे. आणि हा तांदूळ आहे ना जास्त शिजवायचा नाहीये. जर जास्त जर शिजवला तुम्ही तर भात आहे ना अगदी चिकटसर होऊन जातो. जर तुम्हाला चिकट भात आवडत असेल ना तो केला तरी हरकत नाहीये. आणि हो, इथंपर्यंत तुम्ही व्हिडिओ जर बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर बघा, बोलता बोलता ना एका साईडला हा तांदूळ आपल्याला एटी ते नाईंटी पर्सेंट चांगला शिजवून घ्यायचा आहे आणि अगदीच जास्त ओव्हर कुक केलेला नाही आहे हा भात मी. तर हा भात चांगला शिजलेला आहे. एका बाउलमध्ये हा तांदूळ काढून घेते आणि बघा भात जितका मोकळा मोकळा असेल ना तितकाच आहे ना या भाताला चव छान लागते. तर इथं मी घेतलाय एक छोटा तोतापुरी कैरी आणि तोतापुरी कैरी जी असते ना थोडीशी आंबट आणि गोड असते म्हणून घेतलेली आहे. याची वरची साल काढून घ्यायची आणि साल काढण्या अगोदर कैरी छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि जितक्या बारीक किसणीने ही कैरी खिसता येईल ना तितक्या बारीक किसणीने किसून घ्यायची आहे. तुम्हाला जर किसायची नसेल तर थोडीशी ओबडधोबड तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा वाटून घेऊ शकता.
कैरी चांगली खिसून झालेली आहे. इथं एक पॅन ठेवलाय. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची. तर त्यासाठी ना अगदी एकच चमचा मी तेल घातलेले, जास्त तेल सुद्धा घातलेलं नाहीये. थोडंसं मोहरी घातलेली आहे आणि जिरा आपण वाटताना घातलेलं आहे. तर हा जो मसाला केला होता ना तो मसाला आहे ना आपल्याला चांगला खमंग असा भाजून घ्यायचा आहे. अगदीच मसाला करपू देऊ द्यायचा नाही, नाहीतर मग करपलेली चव आहे ना भाताला लागू शकते आणि भाताची चव बिघडू शकते. आता हा मसाला चांगला आहे ना तेल सुटेपर्यंत भाजून घेतला. यामध्ये थोडंसं शेंगदाणं घातले, म्हणजे अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले. शेंगदाणा पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण शेंगदाणा घातल्यानंतर आहे ना या भाताला चव खूप छान लागते. यामध्ये थोडंसं हिंग घालायचंय आणि हिंगाने आहे ना भाताला टेस्ट खूप छान येते बघा. खरं तर हा भात ही जी रेसिपी मला सांगितली आहे ती ही माझ एका माझ्या मैत्रिणीने सांगितली आहे, जी साऊथ इंडियन आहे आणि त्यांच्याकडे ना हा भात आवर्जून केला जातो उन्हाळ्यामध्ये तरी, कारण उन्हाळ्यामध्येच कैरी अवेलेबल असते. करायला अगदी साधा आणि सोपी ही रेसिपी आहे आणि खरं सांगते ही रेसिपी तुम्ही घरात जेव्हा ट्राय कराल किंवा इतरांना खायला तेव्हा जेव्हा द्याल ना तेव्हा ना या रेसिपीची साहित्य, कृती आणि यामध्ये कुठलं कुठले तुम्ही मसाले वापरलेत ना हे तुम्हाला आवर्जून विचारतील. इतकी साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर बघा कैरी आहे ना चांगली परतून घेतलेली आहे आणि कैरी तुम्ही आहे ना मसाल्यामध्ये परतत असताना सुद्धा घालू शकता. पण काय होतं ना कैरी मसाल्यामध्ये परतत असताना आहे ना कैरी स्वतःचं पाणी सोडायला सुरुवात करते, म्हणून आहे ना भातासोबत ही कैरी चांगली परतून घेतली. यावरती आहे ना चवीनुसार मीठ आणि आहे ना आवडीनुसार साखर घातली आणि दोन्ही सुद्धा आहे ना चांगलं परतून घेतले. वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आणि कोथिंबीर घातल्यामुळे ना याचा सुगंध खूप छान सुटला घरामध्ये. तर आहे ना आपला हा कैरी भात करून तयार झालेला आहे. तर इथं मी एक डिश घेतलेली आणि या डिशमध्ये ना हा भात मी सर्व करून घेते. तर बघू शकताय कुठलाही आहे ना मसाला यामध्ये घातलेला नाहीये, जसं की लाल तिखट किंवा गरम मसाला, तरी सुद्धा आहे ना सुगंध खूप छान सुटतो या भाताचा. फक्त आणि फक्त पाच मिनिटांमध्ये करून तयार होणारी ही रेसिपी आहे. या अगोदर जर तुम्ही ट्राय केली नसेल ना तर उन्हाळ्यामध्ये स्वयंपाकाचा जेव्हा जेव्हा कंटाळा येतो ना तेव्हा तेव्हा आहे ना ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. आणि मी स्वतः ही रेसिपी आहे ना घरामध्ये बनवली मैत्रिणीच्या सांगण्यावरून, तर माझ्या यांना सुद्धा खूप आवडले आणि मला यांनी सांगितलं असाच भात आहे ना परत एकदा तू नक्की बनव, कारण हा भात आहे ना मी माझ्या मित्रांना सुद्धा खायला घालणार आहे, इतका छान करून तयार होतो.
इथंपर्यंत तुम्ही रेसिपी बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आणि ही रेसिपी आहे ना मी स्वतः ट्राय करून बघणार आहे. खरंच खूप छान झाली रेसिपी, करायला अगदी साधी आणि सोपी. शिवाय यामध्ये ना साहित्यसुद्धा अगदी कमी प्रमाणात पडतं. शिवाय किचनमध्ये तासन तास उभं राहण्याची सुद्धा अजिबात गरज लागत नाही. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.